पंतप्रधानांनी माफी मागितली असली तरी सशर्त मागितली, मध्ये सावरकरांना आणलं, पृथ्वीराज चव्हाणांचा हल्लाबोल. पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. पालघर येथील सिडको मैदानावर शहात्तर कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं उद्घाटन केल्यानंतर सव्वीस ऑगस्ट रोजी सिंधुदुर्गात शिवाजी महाराजांचा पुतळा पाडल्याबद्दल मोदी यांनी शिवरायांची माफी मागितली. मोदी म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त माझे आणि माझ्या मित्रांचे नाव नाही. आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराज नाहीत, ते आमच्यासाठी आराध्य दैवत आहेत. आज मी छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नतमस्तक होऊन त्यांची माफी मागतो. पंतप्रधानांपूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar यांनी माफी मागितली आहे. दरम्यान मोदींच्या माफीनाम्यावर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी तोफ डागली आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की पंतप्रधानांनी माफी मागितली असली तरी सशर्त मागितली आहे. त्यांनी मध्ये सावरकरांना आणलं. पंतप्रधान आणि भाजपला महाराजांच्या पुतळ्याचा इव्हेंट करायचा आहे. नुसती माफी मागून चालणार नाही. महाराष्ट्रातील जनतेमध्ये संताप आहे. माफी मागून काही फायदा होणार नाही. जबाबदारी निश्चित केली पाहिजे. दरम्यान पंतप्रधानांच्या कार्यक्रमापूर्वी विरोधी पक्षनेत्यांनी मुंबईत पुतळा पाडल्याचा निषेध केला. पोलिसांनी काँग्रेस नेत्यांना नजरकैदेत ठेवलं आहे. गेल्या वर्षी तेवीस डिसेंबर रोजी नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं.
पवारांनी माफी मागितली आहे, मुख्यमंत्र्यांनी काहीतरी थातुरमातुर माफी मागितली आहे, देवेंद्र फडणवीसनी माफी मागितली नाही, बांधकाम मंत्र्यांनी माफी मागितली नाही. त्यामुळं प्रधानमंत्र्यांनी अशी कंडिशनल माफी मागायची गरज नव्हती आणि सावरकरांची छत्रपतींची तुलना करायची काही गरज नव्हती. सावरकर हे आपल्या जागी आहेत, त्यांनी जे काही केलं आहे त्यातले चांगलं केलं आहे, वाईट केलं आहे, त्याबद्दल लोक वस्तुस्थितीमुळं त्यांच्यावर बोलतात. त्यातली जी वस्तुस्थिती आहे ते लोकांच्या समोर आहे. पण शिवछत्रपतींची मागती मागताना असा किंतु परंतु ठेवून माफी मागणे चुकीचं आहे. त्यांच्या मनातलं अजूनही पाप काही गेलेलं नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.